22 जानेवारीला मशीद आणि दर्ग्यामध्ये जय श्रीरामचा जप करा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. सामाजिक भाईचाऱ्यासाठी मुस्लिम राष्ट्रीय मंचानं हे आवाहन केलेलं आहे. ही एक युवा प्रवर्तक अशी घटना आहे, अशी भूमिका आता मुस्लिम मंचने मांडली आहे. त्यामुळे ही भूमिका कौतुकास्पद असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, Ayodhya मध्ये 22 जानेवारीला रामलल्लाची प्रतिष्ठापना होणार आहे, मोठा सोहळा होणार आहे आणि त्याच वेळेला 22 जानेवारीला मशीद आणि दर्ग्यामध्ये श्रीरामाचा जप करा असं म्हटलं गेलंय. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय अधिकची माहिती आहे? खरं तर या मंचाने हे आवाहन केलेलं आहे, त्यामुळे त्याचं सुद्धा कौतुक केलं जात आहे. नेमकं कसं बघणार याकडे?
नक्कीच यामिनी, कारण 22 जानेवारी हा तमाम भारतीयांसाठी, तमाम हिंदू भारतीयांसाठी एक मोठा असा सण आहे आणि त्यानुसार जो आहे तो सगळीकडे आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. आपल्या शहरात, आपल्या गावात, आपल्या खेड्यापाड्यात दिवाळी म्हणून साजरा करण्याचं आवाहन करण्यात येते आणि तो साजराही करण्यात येणार आहे. आता केवळ हा हिंदूंचाच सण नाही तर मुस्लिम देखील आहेत आणि मुस्लिमांनी देखील त्यात, मुस्लिम समाज बांधवांनी देखील त्यात सहभागी व्हावं आणि त्या दिवशी आपल्या मशिदीमध्ये, ईदगाहमध्ये, दरगाहमध्ये रामनामाचा जप करावा आणि रात्रीच्या वेळी एक दिवा लावावा असं आवाहन मुस्लिम राष्ट्रीय मंचने केलेलं आहे. मुस्लिम राष्ट्रीय मंच हे संघाशी निगडीत आहे. संघाच्या प्रेरणेतून, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेतून तयार झालेले हे संघटन आहे. हिंदू आणि मुस्लिमांमध्ये भाईचारा निर्माण करण्याचं काम ही संघटना करते.
बरं.
त्याचबरोबर या संघटनेच्या माध्यमातून या प्रकारचं आवाहन करण्यात येत आहे. भारतीयांसाठी हा एक मोठा असा उत्सव आहे, सण आहे, ऐतिहासिक दिवस आहे आणि तो केवळ एका समाजाने साजरा न करता तमाम भारतीयांनी साजरा करावा. मग त्यात हिंदू असतील, मुस्लिम असतील किंवा इतरही समाजातील जे इतर धर्मीय असतील त्यांनी देखील हा साजरा करण्याचं आवाहन या मुस्लिम राष्ट्रीय मंचने केलेलं आहे. मुस्लिम राष्ट्रीय मंचचे राष्ट्रीय संयोजक आहेत इंद्रेश कुमार, त्यांनी आवाहन केले आहे.
अगदी जितेंद्र, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते.
त्याचबरोबर सहसंयोजक विराज
आपल्यासोबत भाजपचे आमदार राम कदम जोडले गेलेले आहेत. कदमजी, मुस्लिम राष्ट्रीय मंचनं हे आवाहन केलेलं आहे, 22 जानेवारीला ज्यावेळेला Ayodhya मध्ये सोहळा होत असेल त्यावेळेला मशिदी आणि दर्ग्यांमध्ये सुद्धा श्रीरामाचा जप केला जाणार आहे.
मुळामध्ये आपण सर्व धर्म वेगळे असले, पूजा अर्चनेची पद्धत जरी आपली वेगवेगळी असली तरी ईश्वर प्राप्ती हे सगळ्यांचं ध्येय आहे आणि एकमेकांविषयी, एकमेकांच्या धर्माविषयी सौहार्द असणं, प्रेम जिव्हाळा असणं हे आवश्यक आहे. सबका साथ सबका विकास हे जे आदरणीय मोदीजींचं सूत्र आहे ते आपण पाहता का असं जर कोणी आवाहन करत असेल तर त्याचं स्वागतच आहे, त्याला अन्यथा घेण्याची आवश्यकता नाहीये. आपण राष्ट्र म्हणून आपण पुढे गेलो पाहिजे. आपली पूजा विधान पद्धती जरी वेगळी असली तरी आपल्या सगळ्यांचा DNA RNA काही वर्षांपूर्वी एकच होता हे आपण विसरता कामा नये. आपली पहिली ओळख आपण भारतीय आहोत ही आहे.
आणि म्हणून त्यांनी कोणी आवाहन केलंय त्यांच्या आव्हानाला सकारात्मक पद्धतीने आपण घेण्याची आवश्यकता आहे.
अगदी कदमजी, खरं तर ही एक युगप्रवर्तक अशी घटना आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे आणि त्यामुळे मुस्लिम मंचने ज्या पद्धतीचं आवाहन केलंय त्याचं कौतुक होताना दिसतंय आता.
नाही, युग प्रवर्तक आपण म्हणतात ते खरं आहे, कारण 450-500 वर्षाच्या संघर्षाच्या इतिहासाची ही कहाणी आहे.
हम्म हम्म
आणि दुर्दैवानं परमेश्वराच्या विषयात, देवाच्या विषयात घाणेरडं राजकारण नको होतं, तर काँग्रेसने 22 वकील सर्वोच्च न्यायालयात याच्यासाठी दिले की हा निर्णय लांबणीवर पडावा.
हम्म ठीक आहे, अगदी.
मोदीजींचं सरकार, आदरणीय मोदीजींची दूरदृष्टी याच्या सगळ्यामुळे निर्णयही झाला आणि ज्याला आपण म्हणतो रेकॉर्ड ब्रेकिंग टाइम मध्ये एक भव्य दिव्य मंदिर पूर्ण होत आहे.
हम्म हम्म हो. हम्म हो, अगदी कदमजी, धन्यवाद तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली यासाठी.